नमस्कार मित्रांनो, मी सचिन. आज आम्ही आलो आहोत तेलंगणातील कवठाळा गावात एका अतिशय पवित्र आणि निसर्गरम्य ठिकाणी, स्वयंभू श्री कतेश्वर स्वामी कंकालम्मा देवालय. हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेलं हे मंदिर श्रद्धा आणि निसर्ग यांचा अद्भुत संगम आहे. डोंगरावर जाताना, वर चढताना सभोवतालची हिरवळ, गार वारा आणि पक्ष्यांची गाणी मन हरवून टाकतात. प्रवेशद्वाराजवळ पोहोचता श्री गणेशाचे दर्शन घेतले. त्याच्यानंतर पायऱ्यावरून वर चढायला सुरुवात केली. थोडा समोर जाताच करिश्मा थकून गेली. ती थकल्यानंतर समोर तिच्याच्याने चालणं नाही झाला, तर मग मला उचलून न्यावं लागला. बरं झालं तिचं वजन हलकाच होता, म्हणून मी पूर्ण पायऱ्यापर्यंत तिला उचलून वरता आणला. वर जाताना थंड हवा, जोराचा हवा चालू होता आणि इथून संपूर्ण तेलंगणातील कवटाळा गावाचं दृश्य दिसत होतं. पूर्ण निसर्गरम्य. आणि हा गणू समोर हळूहळू पायऱ्या समोर चढत जात आहे. नंतर हा मेन गेट, इथला बोर्ड आला.
Swayambhu Sri Keteshwara Swamy Kankalamma Devalayam. इथं शांतता, सुंदर संगम पाहायला मिळतो. त्यानंतर हे दगडातील कोरलेल्या मूर्त्या इथं आपल्याला पाहायला मिळते. काही मूर्त्यांचा भाग डॅमेज होऊन आहे, कारण पुष्कळ पुराणं असं हे मंदिर आहे, प्राचीन.
मंदिरातील परिसर संपूर्ण शांततेचं असं वातावरण होतं, पण आम्ही गेलो असताच संपूर्ण मंदिर बंद होता. मंदिराच्या आत जाता आलं नाही, त्यामुळे दर्शन काही मंदिराचं आतमधल्या मूर्त्याचं घेता आलं नाही. बाहेरून बाहेरून संपूर्ण मंदिराचं असं दृश्य मी घेतलेलं आहे. त्यामुळे शिवलिंग मूर्ती अशी खूप पुष्कळ आहे, त्यामुळे डॅमेज आहे. आणि वर टेकडीवर मंदिर असता, त्यामुळे गुरावासरांना पाणी प्यायसाठी सोय केलेली आहे. संपूर्ण परिसर हा जंगल असल्याचा आहे आणि मागील भागात यात दोन सर्प नाग नागिन एकमेकांना गुंफलेले कोरलेले आहेत. हा सर्पदय प्रामुख्याने प्रजनन, समृद्धी, रक्षण आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. त्यानंतर आम्ही दोघांनी दर्शन घेतले. ही मूर्ती नागदेवतेची पूजास्थान आहे, ज्याचा संबंध आपल्या भारतीय आध्यात्मिक आणि लोकपरंपरेशी जोडलेला आहे.
समोर त्रिशूल आहे. त्रिशूल हे तीन टोक मानवी जीवनातील सत्व, रज, तम त्रिगुण याचे प्रतीकही आहे. समोर पुन्हा मूर्त्यांचे आम्ही देवींचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन संपूर्ण मंदिरात फिरून थोडा वेळ मंदिरामध्ये बसून गोष्टी गप्पा आणि मस्त केल्या आम्ही. नंतर आम्ही पायऱ्या उतरायला सुरुवात केली. पायऱ्या आणि ही होती स्वयंभू श्री कतेश्वर स्वामी कंकालम्मा देवालयाची छोटी सफर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि मिस्टर सचिन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या प्रवासात. काही चूक भूल झाली असेल तर माफ करा.